सकाळ सकाळ दिराला खायला द्यायला चपात्या करायला लागली बघा. भाजी केली डब्यात भरून देती आणि चपात्या देती. पुन्हा म्हणाय नका चपाती आणल्या तिकडून कालवण इथं कशाला. मी देते दिराला इथलं, टेन्शन काय घ्यायचं नाही भाऊजी, तुम्ही काय सा टेन्शन घेऊ नका. तिला आता बस म्हणा बोंबलत, मी खाते चपात्या बाजरीच्या भाकरी करून, तू बस म्हणा आता उपाशी. लय नाटक करतेय ना. आ मसराला हात लावायचा नाही, कुणाच्या मसराला हात लावताय, कुणाच्या शर्टाला हात लावताय, मग आता तू कुणाच्या पिठाला हात लावते इथे येऊन बघती. जरी आली आणि आईचं पीठ न्यायला लागली तर मी हाय की तिचा हात तिथंच मोडून टाकती. आ दळणं नीट कराय का होतंय तिला. आवा आईचं उचलाव काम करते, चार रोज झालं तर नुसती थया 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 नाचायला लागली या. आ आधी नव्हती काय करत, नुसती झोपून खात तरी मी आणि आलेलं नीट करून दळणं दळून सारं काम करून माझं आईचं पीठ घेऊन खात होती. आता बस की म्हणाव तशीच बोंबलत. आ नाटक करती या, नाटक करती नाटक. भाऊजीला रात्री दिलं ह्यांनी मटण बिटन काय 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 हाटीलात खायला, जळत असेल पर हा जाऊ द्या, मला काय टेन्शन नाही. उगा म्हणायचं असतंय मोकळं, हिला नेत नाही तर मी म्हणते ना मोकळी. आ माणसाला धरून चालून नीट राहिलं असतं म्हणजे कशाला झालं असतं. हा रात्री सुद्धा भाऊजी नको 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 नकोच करत होता आधी काल, पण तिच्या उरकू उरकून नेलंय काल हॉटेलला मुद्दाम. आता ती ती यांच्यापाशी चपात्या करते एवढ्या भाजून सात आठ चपात्या देती, खाऊ द्या त्यांना. तिच्या जीवावर आहे काय काय ह्याच्या आधी मी कधी घातलं नाही भाऊजीला. हा त्यांना काय फितवती, त्यांना काय फुलवती भाऊजीला, म्हणजे भावा भावात फुट पाडायचा हिचा माय कसा डाव आहे. हा भावा भावात फुट पाडती मी. मी रागाच्या जिटीत एखादा शब्द बोलील पण माझं मन मोकळं आहे, मन माझं साप आहे. ही जगत आतल्या गाठीची नवा मी. हिला काय वाटतं मी जशी ठरवते का नाही तसंच होईल, म्हणून ती तशी कराय बघतीये ना. ह्याच्यावर भाजना पटापटा बारक्या शिगडीवर, इकडे मोठ्या शिगडीवर ठेवते. तिला आता बस म्हणाव तशीच. दोन हातानं टाळ्या वाजव, दोन दोन हातानं, एका हातानं टाळ्या वाजवताय ना, असे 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 तपलच दोन हात घेऊन वाजवत बस.
शानी लय स्वतःला समजती, लय हुशार. तिला काय वाटतं अशा खेळ्या केल्या ना तिच्या हातात तिच्या कुशीत गाजरं खेळते ती. अगं आम्ही येडा आहे का एवढं दूध खुळा या हा तुझ्या म्हणण्यानुसार वागायला? आम्ही काल जलामलो तू नाही का आमच्या आधीची दहा बारा वर्षाची पावसाळ खाल्लेली. सगळ्याला मुठीत आहे बघती, सगळ्याला. नवरा मुठीत घ्याय बघती, नवरा घे ना का दिराला लगेच दिरावर लगेच दादाच होती ना, नवराही ना मुठीत म्हणल्यावर नवरा लगे भावासारखा बोलला का दिराच भावावर काढते त्यांच्या लगेच दिरावर, का लगे माझ्यावर राग काढते. तिला तेवढाच येत या ह्याच्यावर त्याच्यावर राग काढायचं, कपटापणा करायचा, कुचकापणा करायचा, तिच्याकडून शिकून घ्यावा. आम्ही फडाफडा बोलतो जी मनात आहे ती, पण असं ही जगात पोटात काळण ती काय म्हणते ती तसं गळ्यात माळ असलं नाही आमचं काम. साधूपणाचं रूप आणायचं, आव आणायचा. भाऊजीनं आम्हाला जवळनं ओळखले, त्यामुळं त्यांना कळतंय चांगलं काय वाईट काय, बरोबर कंच वाईट कंच. वय बायको असती आयुष्यभराची, मान्य आहे. नवऱ्याला सतरा वेळा सांगते भाऊ आज पुरताय, बायको आयुष्यापुरती आहे. अगं बायको आयुष्यापुरती आहे म्हणून बायकोनं नवऱ्याला नीट नीट चांगलं चुंगलं करून घालावा, नवऱ्याच्या ह्याच्याकडे लक्ष द्यावा, आजारपणाकड ह्याच्याकड त्याच्याकड. हा नवऱ्याची काळजी घ्यायचं काय कर्तव्य आहे का नाही बायकोचं? औ माझा नवरा बिचारा आल्यावर मधनच मला तावतो भांडतो, मग नवऱ्या संग मी काय कायमचं वैर तुझ्यासारखं करून बसते काय? औ मला सांगतीय जा भाऊज कशाची आहे, दोन रोज घालील, ह्याव करील त्याव करील, बघते जी नाटकं मी लईन ती झालं. तर त्यांना कळतंय ना या कायच्या उदरात भाऊ भाऊ आल्या तर आ हे बरोबर आहे. आजकाल जमान्यात बी तीच घडतं या. भावा भावात फुट बायका पाडते, त्या भाऊ भाऊ वेगळं राहत्यात. मग बायका असते चंगळत खायला, नवऱ्याच्या जीवावर झोपून खायला, पुन्हा नवऱ्यावर दादागिरी करून मोकळी आहे का नाही? काय बी हो, आपण भावा भावात फुट पाडून आई भा बारक्यापणापासून एकत्र राहत खेळत बाईचं आयुष्य हाय असं पण भावांडातनं लगीन करून इकडे यायचं, पण लोकांच्या ही हाय ती ही नवरा ह्यांच्या भावा तर कशाला फुट पाडावी? आ तुमचा भाव असा आणि त्यानं गबाळ दाबलं आणि त्यानं ह्याव केलं आणि त्यानं त्याव केलं म्हणून सारखी फितवती. आम्हाला काय माहित नाही. किरकोळ गोष्ट तू आतनं जरी नवऱ्याला सांगितलंस ना तुझ्या, तर आम्हाला सगळं माहिती पडतं. अगं मी बी बाहेरच्याच घरनं आले, पण मला कळतंय ना. हा बघते मी किती दिवसापासून भावा भावाचं कसं आहे जोडी. बारक्यापणी तुझं तुझ्या बहिणी भावांना संग भांडली असशील, एवढी ही भांडली नाही ती. आत्या पण सांगत होत्या, म्हणायच्या लोकांच्या लेकरांची बहिणी भावंडाची किती भांडणं लागायची, पी लईत लई खचून एका दोनदा भांडली असते लई. असं सारखं किरकोळ कारणावरनं भांडत नव्हती.
म्हणजे हे झालं का नाही आपल्या घरात आपण एकीनं राहावा, कसं करावा कसं नाही असं नाही तिच्या डोक्यात. तुमचा भाव अमुक, तुमची भावजं तमुक, असं झालं तसं झालं तसं झालं असं झालं, त्या नवऱ्याचं कान किरी करून टाकायचं. कळलंय त्यांना बी ना, मग त्यामुळं त्यामुळे ते ऐकून घेत नाही बायकोचं. हाय ना आयुष्यभराची जोडीदारी, अगं चांगली राहा ना तू, सगळ्यांसंग चांगली राहते, त्यांची नातेवाईक जपाय शिक, त्यांचा भाव जप, त्यांचं ही कर, ती कशाला तुला वाईट म्हणतात आहे? हा चांगल्या कामात अडथळा आण नकोच ना, मग तसं कशाला आपल्याला तसं चांगलं नाही चालू द्यायचं आपल्याला. नाही ती नकोच आपल्याला, घरच नको, राहायचंच नाही, उघड्यावरच राहायचं, ह्याच करायचं त्याच करायचं. सदा ना कदा हिची किर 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 त्या घरादारात झाली या. आता काय पीठ संपलंय म्हणते, तर काय खायचंय ते खातो. आलंय झालं. मी मी मस्त मी बी तशीच करायची, रागतातल्या तर सोडून दे, कुठे ह्याच्या नादी लागावा असं ना खावे नका मर नका म्हणून लय आजपत्र सोसलं लय सहन केलं, इसरून जायची. किती किती काय काय शब्द काय झालं इथं हे करते गरा घालते, ते शब्द मी सोडून द्यायची, पण नाही नाही आता नाही. मला तिनं मांदाळी फजिती केली त्या मोहोळच्या कार्यक्रमात ना आल्यापासून ना तिने इतकी फजिती केली की मी विसरू सुद्धा शकत नाही कधी, म्हणून मी इकडे आली आहे, म्हणून तर मी आली आहे इकडे ना. इथनं कमी जास्त भाऊजीला देईन, शर्ट मला देना, शर्ट घेऊन जाती म्हणती मी तर मला हात लावू देना. हा हिनं कमावलं नाही का बारक्यापणापासून? हा सात आठ वर्ष झालं लग्नाला आली इथं, समजा ह्याच्यावर दादागिरी गाजवायला लागली, सगळं मी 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 पण काय सोडत नाही, ती सगळं तिचंच आहे या. तिला कसं बी सांगा अगं आमचं हाय, सगळ्यांचं असतंय, नाही ती माझंच आहे माझंच आहे, आता हाय तर बाया हाय, ते मीच लय शहाणी म्हणल्यावर त्याच्या नादाला लागण्यात अर्थ आहे का? हा गपचीप आपल्या आपण घेऊन आणायला शर्ट बिर्ड देवावती करावती, मसर मसराला सुद्धा खात लावती ना बिचारी, म्हणजे सगळं हिचंच आहे या. भाऊजी येळ इसरत नाही तर येळ्यात आम्ही कसं त्यांना त्या त्या येळ्यात कसं कसं काय काय त्यांच्यासाठी केलं त्यांना माहिती आहे ना.